श्री स्वामी समर्थ, रामकृष्ण हरी. मित्रांनो नमस्कार. मी अक्षय जाधव आपल्या Tales of Saint या यूट्यूब चॅनलवरती आपल्या सगळ्यांचं खूप खूप स्वागत करतो. आपण गेली काही दिवस झाले संतश्रेष्ठ कैवल्य साम्राज्य चक्रवर्ती ज्ञानेश्वर माऊलींच्या चरित्राचे चिंतन करत आहोत. माऊलींचं चरित्र अतिशय अनाकलनीय, अतिशय दिव्य असे आहे आणि माऊलींच्या याच दिव्य चरित्रातील काही भाग आपण एका एका व्हिडिओ मार्फत चिंतनासाठी घेत आहोत. तर आजचा व्हिडिओ माऊलींच्या वडिलांचा संन्यास आश्रमाचा त्याग आणि त्यानंतर त्यांचे परत आळंदीला आगमन हा महत्वाचा भाग आपण बघणार आहोत. खरं तर हा महत्वाचा याच्यासाठी की ज्यावेळी माऊलींचे वडील संन्यास आश्रमाचा त्याग करून परत येतात त्यानंतरच त्यांच्या सगळ्या जीवनाची दिशा बदलते आणि पुढे माऊलींच्याही चारही भावंडांच्या जीवनात जे काही प्रसंग घडतात त्या या एका गोष्टीला धरूनच असतात. त्यामुळे आजचा भाग हा अतिशय महत्वाचा आहे, आपण जरूर बघा आणि आपल्याला जर आजचा भाग आवडला तर जरूर शेअर, लाईक आणि आपले चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. नमस्कार मित्रांनो, ज्ञानेश्वर माऊलींचे वडील विठ्ठलपंत हे जन्मतःच वैराग्यशील, अगदी अध्यात्म सोबत घेऊन जन्माला आलेले असतात. अर्थातच माऊलींसारखे चारी भावंड ज्यांच्या पोटी जन्माला येणार होते ती पती पत्नीची जोडी अलौकिकच असणार यात शंका नाही. पण असे विठ्ठलपंत वैराग्य हृदयामध्ये स्थिर असल्यामुळे लग्नानंतर काही कालावधीतच गृहस्थाश्रमाचा त्याग करतात आणि काशीला जातात. काशीला गेल्यानंतर काशीचे एक महान संत, महान सत्पुरुष रामानंद महाराज यांच्याकडनं ते संन्यास आश्रमाची दीक्षा घेतात. रामानंद महाराजांकडनं संन्यास आश्रमाची दीक्षा घेतल्यानंतर त्यांचं नाव चैतन्याश्रम असं होतं आणि मग ते काशीला आपल्या गुरूंच्या सानिध्यामध्ये त्यांची सेवा करतात आणि वेदशास्त्रांचं अध्ययन त्यांचं सुरू होतं. अशा प्रकारे त्यांचे दिवस जात असतात आणि मग त्यानंतर त्यांचे गुरु रामानंदजी हे तीर्थयात्रेच्या निमित्ताने उत्तरेकडनं दक्षिणेकडे निघतात आणि मग दक्षिणेकडे निघता निघता आळंदी हे शिवपीठ आहे असं मी आधी आपल्याला बोललोय, आळंदीबद्दल आपण माहिती बघितली आहे. तर आळंदीला येऊन थांबतात. मग तेव्हा तिथे त्यांची आणि रुक्मिणी मातोश्रींची गाठ पडते. रुक्मिणी मातोश्री त्यांना नमस्कार करतात आणि मग रामानंदजी त्यांना पुत्रवती भव असा आशीर्वाद देतात आणि मग रुक्मिणी मातोश्री मिश्किल अशा हसतात. त्यांच्या हसण्याकडे बघून रामानंदजींना शंका येते की अरे एखादी स्त्री अशी का हसली, आणि म्हणून मग रामानंदजी रुक्मिणी मातोश्रींना विचारतात, आई तू अशी का हसली? तर मग त्या काही न बोलता खाली मान घालतात. तेव्हा त्यांची जी सोबतची स्त्री असते ती त्यांना सांगते की हिचा पती तर 10-12 वर्षाआधीच घर सोडून निघून गेलाय, मग आपण हिला जो आशीर्वाद दिलाय तो कसा खोटा, तो कसा खरा होईल, हा तर खोटा ठरेल. असं झाल्यानंतर मग सगळा वृत्तांत रडत रडत रुक्मिणी मातोश्री त्यांना सांगतात. आणि मग हा सगळा वृत्तांत ऐकल्यानंतर रामानंदजी रुक्मिणी मातोश्रींना म्हणतात की मला तुमच्या घरी भिक्षेसाठी यायचंय. आता याच्या मागे एक महत्वाचं कारण म्हणजे 10 ते 12 वर्ष आधी रामानंदजींच्या आश्रमामध्ये महाराष्ट्रातनं एक तरुण ज्याच्या हृदयामध्ये धगधगतं वैराग्य होतं तो संन्यास आश्रम धारण करण्यासाठी आला होता. मग असा सगळा भाग झाल्यानंतर रामानंदजी रुक्मिणी मातोश्रीसह त्यांच्या घरी येतात आळंदीला. तिथे सिद्धोपंत कुलकर्णी म्हणजे रुक्मिणी मातोश्रींचे वडील घरी असतात. त्यांची चर्चा होते. त्यानंतर सिद्धोपंत आपल्या जावयाचं पूर्ण वर्णन रामानंदजींना सांगतात आणि मग रामानंदजींच्या लक्षात येतं की अरे हाच विठ्ठलपंत म्हणजे आपला जो चैतन्याश्रम जो शिष्य आहे तोच विठ्ठलपंत आहे. आणि मग ते दोघांनाही आश्वासित करतात, रुक्मिणी मातोश्रींना, सिद्धोपंतांना, त्यांच्या आईला आश्वासित करतात आणि सांगतात की तुमचा मुलगा माझ्याच आश्रमामध्ये आहे, मीच त्याला संन्यास दीक्षा दिली आहे. मग सगळ्यांचं समाधान होतं की विठ्ठलपंतांची काहीतरी खबर आपल्याला मिळाली आहे. त्याच्यानंतर रामानंदजी म्हणतात की तुम्ही माझ्यासोबत काशीला या, चला. आणि मग सगळेजण मिळून काशीला जातात. मग इकडे रामानंदजी अचानकपणे आपली तीर्थयात्रा अर्धवट सोडून परत आले, त्यामुळे सगळ्या शिष्यांना आश्चर्य होते. ते आपल्या आश्रमामध्ये जातात, आपल्या आसनावर बसतात आणि सगळ्या शिष्यांचं पाचारण करतात, सगळ्यांना बोलवतात. मग विठ्ठलपंत तेव्हा तिथे येतात तर ते खडसावून त्यांना विचारतात की चैतन्य आश्रम, तुझ्या घरी कोण कोण असते हे नक्की मला सांग. त्यांना थोडं रागवतात. आपल्या गुरूंच्या चेहऱ्यावरचे हावभाव बघून विठ्ठलपंतांना एक गोष्ट कळते की आपल्या गुरूंना आपण जे खोटं बोललो होतो की आपण जी माहिती सांगितली नव्हती ती कशी तरी कळली आहे. आणि मग ते घाबरून रडत आपल्या गुरूंना आपला घरच्यांची सगळ्यांची माहिती सांगतात की माझं लग्न झालंय, मला आई वडील आहेत, सासू सासरे आहेत वगैरे सगळी माहिती सांगतात. त्यानंतर मग तिथे रुक्मिणी मातोश्री आणि सिद्धोपंतांना रामानंदजी बोलवतात. ते जेव्हा आत येतात, चैतन्याश्रम त्यांना बघून अतिशय आश्चर्यचकित होतात आणि मग ते आपल्या गुरूंच्या पायावर लोळण घेतात, त्यांची क्षमा मागतात. तेव्हा क्षमाशील असलेले सद्गुरू त्यांचं सांत्वन करतात आणि त्यांना सांगतात की आपल्या आई वडिलांच्या पत्नीच्या मर्जीच्या विरोधात संन्यास आश्रम धारण करणं हा सर्वात मोठा गुन्हा आहे, त्याला शास्त्रामध्ये मान्यता नाहीये, अशा संन्यासाला काहीही अर्थ राहत नाही. आणि त्यांचे सांत्वन करून त्यांची समजूत घालतात. आणि त्याच्यानंतर आता याला पुन्हा गृहस्थाश्रमात कशा प्रकारे टाकता येईल, परत त्याला गृहस्थाश्रमात कसं पाठवता येईल याच्यासाठी ते थोडं चर्चा आणि थोडं अध्ययन करतात.
त्यानंतर थोडी शास्त्रचर्चा, विद्वानांचं मत घेतल्यानंतर, काही संत सत्पुरुषांची गाठीभेटी घेतल्यानंतर एक घृतकुंभ संभव असा एक विधी आहे शास्त्रामध्ये सांगितलेला. घृतकुंभ संभव म्हणजे की ज्याप्रमाणे आईच्या गर्भामध्ये बाळ वाढतो त्याचप्रमाणे घृताने भरलेला एक कुंभ, त्याच्यामध्ये एक कणकेचा माणसाची प्रतिकृती बनवून ती त्यामध्ये टाकली जाते आणि मग त्याच्यामध्ये सगळ्या जन्माचे जे संस्कार असतात ते सगळे संस्कार करून मग पुन्हा जन्म झाल्याचा एक भाव त्यातनं निर्माण केला जातो. अशा प्रकारचा एक घृतकुंभ संभव एक विधी आहे. आणि मग बघा, एक फार महत्वाची गोष्ट आहे की कधीही थोर संत सत्पुरुष हे शास्त्रविरुद्ध कुठलीही गोष्ट करत नाहीत. माऊलींच्या वडिलांचा संन्यासातनं परत गृहस्थाश्रमात जो प्रवेश झाला तो इथे शास्त्रसंमत आहे, हे फार महत्वाचं आहे. त्याच्यासाठी विधी पण आहे, त्याच्यासाठी हा घृतकुंभ संभव हा विधी पण शास्त्रात सांगितलेला आहे की काही कारणामुळे संन्यासाला जर पुन्हा गृहस्थाश्रमात यावं लागलं त्याच्यासाठी हा विधी दिलेला आहे. आणि हा विधी रामानंदजींनी केला आणि त्यानंतर आपल्या समोर विठ्ठल पंतांना रुक्मिणी मातोश्रींचं पाणी ग्रहण करायला लावलं, म्हणजे त्यांचं लग्न लावून दिलं. त्यानंतर त्यांनी शिखासूत्र धारण केले, लग्न केलं, गंगेत स्नान करून जोडीनी काशी विश्वेश्वराचं दर्शन घेतलं. त्यानंतर रामानंदजींनी दोघाही या दाम्पत्यांना आशीर्वाद दिला आणि आशीर्वाद दिल्यानंतर हे रामानंदजींनी विठ्ठलपंत, रुक्मिणी मातोश्री आणि सिद्धोपंतांना आळंदीला परतायसाठी आज्ञा दिली. आता बघा, हा सगळा विधी झाला काशीला, पण दुर्दैव असं की आळंदीच्या किंवा या भागातल्या कुठल्याही विद्वानांना हा विधी माहीत नसावा हे अतिशय दुर्दैव वाटतं. कारण ते जेव्हा परत आले त्यानंतर आळंदीच्या सगळ्या लोकांनी विठ्ठलपंतांचा अतोनात छळ केलेला आहे आणि हाच पुढे अतिशय दुर्दैवी म्हणता येईल त्या भागाला, कारण हा अतिशय दुःखद असा भाग पुढे आपण बघणार आहोत. तर आजचा हा जो भाग होता तो हे सांगण्यासाठी की माऊलींचे वडील संन्यासाश्रमातून गृहस्थाश्रमामध्ये येतात आणि त्यानंतर त्यांचा संसार परत सुरू होतो आणि तो सुरू होतो तो शास्त्रसंमत आहे. याला दोन शास्त्र मर्यादा आहेत. बघा, पहिली गोष्ट म्हणजे शास्त्रसंमत असा विधी त्यांनी केलेला आहे, त्यांच्या गुरूंनी केलेला आहे, तो म्हणजे घृतकुंभ संभव विधी. आणि त्याच्याही पलीकडे आपल्या धर्मामध्ये असं सांगितलेलं आहे की सद्गुरूंची आज्ञा ही परमशास्त्र आहे. मग सद्गुरूंची आज्ञा काय होती की तू संन्यासातनं परत गृहस्थाश्रमात जा. संन्यासातनं गृहस्थाश्रमात गेल्यानंतर गुरूंची आज्ञा पालन त्यांनी केली आहे, त्यामुळे इथे कुठलंही शास्त्र मर्यादा विठ्ठलपंतांनी ओलांडलेली नाहीये.
अशा प्रकारे परत माऊलींच्या वडिलांचा म्हणजे विठ्ठलपंतांचा आणि रुक्मिणी मातोश्रींचा संसार पुन्हा सुरू होतो. पण हा दुर्दैवी संसार कशा प्रकारे होतो, त्यांचं काय खडतर तप यानंतर सुरू होतं, किती भयंकर प्रसंग त्यांना पुढे भोगावे लागतात, सोसावे लागतात, हे आपण पुढच्या व्हिडिओमध्ये बघूयात. आज इथेच थांबतो. आपल्याला जर हा व्हिडिओ, ही माऊलींच्या चरित्राची सिरीज आवडत असेल तर जरूर हा व्हिडिओ लाईक करा, आपले अभिप्राय मला कमेंट बॉक्समध्ये कळवा आणि आपले चॅनल Tales of Saint हे सबस्क्राईब करायला विसरू नका. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. रामकृष्ण हरी. नमस्कार.